नमस्कार, मन मराठीवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण सातवीच्या जुन्या बालभारतीतील पाठ बघणार आहोत, धंद्यातील धुळाक्षरे. पाठ परिचय. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात संस्काराची गरज असते. हॉटेल व्यवसायात यशस्वी ठरलेल्या लेखकाने व्यवसायाच्या दृष्टीने त्यांच्या वडिलांनी केलेले संस्कार आणि त्यातून केलेली प्रगती यांचे प्रेरणादायी प्रसंग या पाठात कथन केले आहेत. आमचे वडील आम्हा मुलांना उद्देशून नेहमी एक वाक्य ठामपणे म्हणायचे, तुम्ही आयुष्यात काही करू शकणार नाही, पण आम्ही शिकावं, मोठेपणी काहीतरी करावं अशी इच्छा बाळगणारे वडील वेळप्रसंगी कठोर होत. त्यामुळेच की काय मी ईर्ष्येने मनाशी म्हणायचो, मी तुम्हाला काहीतरी करून दाखवीनच. मुलांनी आपल्या हॉटेल लाईनमध्ये यावं असं वडिलांना जराही वाटत नव्हतं. या उलट आईला मात्र वाटायचं की आम्ही वडिलांच्या कामात मदत करावी. मला इंजिनिअरिंगचं शिक्षण मिळालं. थोरल्या भावाचा प्रिंटिंगचा कोर्स पूर्ण झाला. आम्ही कदाचित आपापल्या शिक्षणाला योग्य अशी नोकरी किंवा व्यवसाय शोधला असता, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. वडिलांच्या धंद्यात अचानक चक्रीवादळ आलं तेव्हा मोठा भाऊ आणि मी दोघंही वडिलांना धंद्यात मदत करायला लागलो. घरी वडिलांच्या समोर उभं राहायला घाबरणारी आम्ही मुलं आता त्यांच्या हाताखाली काम करायला लागलो. आदर्श रेस्टॉरंट कसं चालवावं याचे प्राथमिक धडे मला त्यांच्याकडूनच मिळाले. हॉटेलवाल्याला अनेक भाषा आल्या पाहिजेत. ते मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी सगळ्या भाषा शिकले. हॉटेलमध्ये फडकं फिरवणारा पोऱ्या, वेटर, मॅनेजर अशी सर्व कामे केली. कुकच्या सर्व खुब्या, कुकचं कसब त्यांनी शिकून घेतलं. हॉटेलात गिऱ्हाईकांना सतत नवीन काहीतरी दिलं पाहिजे याचं त्यांना भान होतं. त्या काळात तंदूर लावण्याची कला फक्त गढवाली लोकांना अवगत होती. त्यांनी गढवालहून तंदूर लावणारे निष्णात कसबी कूक बोलावून घेतले. इतकंच नाही तर या गढवाली कूककडून तंदूरचं तंत्र शिकून घेऊन ते परत मराठी कूकला शिकवलं. त्यामुळे इथल्या इथे मराठी तंदूरवाले तयार झाले. त्यांच्यातली आणखी एक विलक्षण माणुसकीची गोष्ट म्हणजे हॉटेलच्या नोकर माणसांवरचं त्यांचं प्रेम. ते स्वतः कधी काळी हॉटेलमधील नोकर होते. त्यामुळे स्वतःच्या हॉटेलमधल्या नोकरांची ते खूप काळजी घेत, त्यांच्याशी आपुलकीने वागत. वडिलांना 60 वर्ष झाली तेव्हा त्यांनी हॉटेलच्या सर्व स्टाफला पैसे, स्टीलची भांडी, प्रत्येकाच्या बायकोला साडी आणि प्रत्येक स्टाफ मेंबरला सफारी सूट दिला.
आमच्या सत्कार हॉटेलच्या शेजारी एक प्रसिद्ध शिंपी होता. त्यानं माझ्यासाठी मी न सांगताच एक सूट शिवला. संध्याकाळी मला बोलावून त्यानं मला हा सफारी सूट दिला. कौतुकानं घालायला लावला आणि वर परत अत्तराचा फवारा मारला. मी खुश होऊन परतलो. घरी जाण्यासाठी वडिलांबरोबर गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर मी वडिलांना सूट दाखवला. वडिलांना राग आला. कपाळावर आठ्यांचं जाळं विणत ते म्हणाले, 200 रुपये कमवायची लायकी नाही आणि 200 रुपयांचा सूट घेतोय. जन्मात आधी 200 रुपये मिळवून दाखव. वडिलांचं हे बोलणं मला खूप लागलं. मग मी निश्चय केला. थोडीफार शोधाशोध केली आणि एका औषध कंपनीचं ग्लिसरीन विकायचा जोडधंदा सुरू केला. मला 8,000 रुपये मिळाले. ती माझी खऱ्या अर्थानं पहिली कमाई. तरी माझं समाधान झालं नव्हतं. वडील 200 रुपये मिळवून दाखव असं उपहासानं म्हणाले ते माझ्या मनात खोलवर रुतून बसलं होतं. खरंच बाजारात माझी किंमत काय आहे हा प्रश्न सतत मनात घोळत राहायचा. मग मी एका ठिकाणी नोकरीसाठी अर्ज पाठवला. इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीनं मला विचारलं, मी तुला 4-5 साधे प्रश्न विचारू की एक कठीण प्रश्न विचारू? मी म्हटलं, एक अतिशय कठीण प्रश्न विचारा. त्याने विचारलं, मग सांग तर कोंबडी आधी की अंड आधी? मी पटकन सांगितलं, अंड आधी. तो म्हणाला, कोंबडी का नाही? मी म्हटलं, हा दुसरा प्रश्न झाला. तो अवाक झाला. क्षणभर थांबला आणि मग खो खो हसत त्यानं हात मिळवणीसाठी माझ्यापुढे हात धरला. नोकरीसाठी तुझी निवड झाली आहे. पटकन निर्णय घेण्याची तुझी क्षमता, तुझा हजरजबाबीपणा मला पसंत पडला, त्यानं मला दिलखुलासपणे सांगितलं. मग मीही त्याला मोकळेपणाने खरं खरं सांगून टाकलं, sir, thank you very much, पण मला खरं म्हणजे नोकरी नको आहे. आता तो परत एकदा अवाक झाला. मी म्हणालो, आपला वेळ घेतल्याबद्दल माफ करा, पण मी फक्त माझी किंमत पाहायला आलो होतो. तुम्ही इतकीच माहिती द्या की मला इथे किती पगार मिळाला असता? त्या माणसानं स्मितहास्य करून विचारलं, वर्षाला 50,000 रुपये. त्याचे आभार मानून मी तिथून निघालो. मला माझी किंमत कळली होती. मन शांत झालं होतं. तो सफारी सूट शिवण्याइतकी माझी ऐपत नक्कीच होती. एक दिवस अत्यंत मळके कपडे घातलेला फाटकासा माणूस हॉटेलात आला. त्याला पाहिल्याबरोबर वडील स्वतः उठून त्याच्यापाशी गेले. त्याच्याशी आपुलकीनं चार शब्द बोलले. मग गल्ल्यापाशी येऊन म्हणाले, विठ्ठल, त्या माणसाला काय हवं नको ते बघ आणि तो जाईल तेव्हा त्याला 20,000 रुपये दे.
20,000 रुपये? कशासाठी? मी उडालोच. वडील मात्र शांतपणे म्हणाले, खूप वर्षांपूर्वी जेव्हा मला पैशांची नितांत गरज होती तेव्हा कोणी मला 5-10 रुपयेही देत नव्हते. याने मात्र मला 100 रुपये दिले आणि माझ्यावरचं संकट टळलं. हो, पण म्हणून आज एकदम 20,000 रुपये? वडिलांनी माझ्याकडे रोखून पाहिलं. म्हणाले, ही माझी कृतज्ञतेने केलेली परतफेड आहे. या भावनेची किंमत पैशात करायची नसते. त्यावेळी जर याने वेळेवर मदत केली नसती तर आज आपण जे मिळवलं ते मिळवू शकलो नसतो. तेव्हा मी या जगात नसलो तरीही याला मदत करायची, एवढं लक्षात ठेव. माणुसकीचा एक फार मोठा धडा मी त्या दिवशी शिकलो. नंतर माझ्या लक्षात आलं की आपली आईही या बाबतीत अगदी वडिलांसारखंच वागते. घरी कधीतरी एकदा कोणी मला अपरिचित बाई आलेली असताना आईनं तिला हळूच 500 की 1000 रुपये दिले होते. मी विचारलं तर म्हणाली, अरे मी लहान असताना ही मला मोठ्या प्रेमानं गावच्या जत्रेत घेऊन जायची आणि काही ना काही घेऊन द्यायची. माझे आईवडील दोघेही देणारे होते. त्यांनीच आपल्या कृतीने माझ्यापुढे एक आदर्श निर्माण केला. लेखक परिचय. लेखक VitthalKamat, जन्म 1952, व्यवसायाने हॉटेल चालक. वडिलोपार्जित ज्ञान व अनुभवाच्या बळावर मुंबईत अनेक लहान मोठी उपहारगृहे सुरू केली आणि यशस्वीपणे चालवली. त्याचा विस्तार परदेशातही केला. धाडस आणि प्रामाणिकपणाच्या बळावर ऑर्किडसारख्या पंचतारांकित हॉटेलची निर्मिती केली. या हॉटेलास पर्यावरणाचा तोल राखणारे सर्वोत्कृष्ट हॉटेल म्हणून पारितोषिक प्राप्त आहे. इडली, ओर्कीडआणिमी हे अल्पावधीतच वाचकप्रिय झालेले आत्मकथन व उद्योजक होणारच मी हे उद्योजक होण्यासाठी प्रेरणा देणारे पुस्तक प्रसिद्ध. आई या नावाने पुरातन वस्तूंचे संग्रहालय त्यांनी उभारले असून त्याचे उत्पन्न नेत्रहीन रुग्ण आणि पर्यावरण संवर्धन प्रकल्पांना मदत म्हणून दिले जाते. धन्यवाद. प्लीज मन मराठी चॅनल सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.